नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अपंग अथवा दिव्यांग प्रमाणपत्र ऑनलाईन कसं काढायचं याबाबत A to Z माहिती पाहणार आहोत. यामध्ये दिव्यांग किंवा अपंग प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे, त्यासाठी असलेली पात्रता याबाबत माहिती पाहणार आहोत. तसेच दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे लाईव्ह बघणार आहोत. सोबतच ऑनलाईन अर्ज केल्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मेडिकल चेकअप आणि कागदपत्रे पडताळणी कशी होते हे पण आपण यामध्ये पाहणार आहोत. सोबतच प्रमाणपत्र निर्गमित झाल्यानंतर त्या प्रमाणपत्राचे आपल्याला कोणकोणते फायदे असतात या सर्व बाबीवर आपण या ठिकाणी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमची Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. अपंग प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याकडे सर्वप्रथम व्यक्ती हा अपंग असणे गरजेचे आहे. सोबतच त्या व्यक्तीचे आधार कार्ड, एक पासपोर्ट आकाराचा फोटो आणि एका कोऱ्या कागदावर त्याची स्वाक्षरी किंवा अंगुठा थंब या ठिकाणी आपल्याकडे स्कॅन केलेले असणे गरजेचे आहे. जो व्यक्ती बालपणापासून अपंग आहे किंवा ॲक्सिडेंटली याचा शरीराचा एखादा अवयव कार्य करत नसेल किंवा इतर मेंटली फिजिकली काही अपंगत्व असेल तर अशी व्यक्ती अर्जास पात्र असते. अपंग अथवा दिव्यांग प्रमाणपत्र मिळण्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाच्या swavlambancard.gov.in या वेबसाईटला ओपन करायचे आहे. त्यानंतर वेबसाईटचा जो व्ह्यू आहे तो अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला बाजूला apply for disability certificate and card असा पर्याय दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला अर्जदाराचे अर्थात त्या दिव्यांग व्यक्तीचे संपूर्ण नाव ॲज पर आधार कार्ड टाकायचे आहे मित्रांनो. त्यानंतर खाली हिंदी भाषेमध्ये ते आपोआप ट्रान्सलेट होईल. त्याखाली तुम्हाला ॲप्लिकंटचे फादर नेम म्हणजे या ठिकाणी त्याच्या वडिलाचे नाव लिहायचे आहे, त्याच्या बाजूला त्याच्या आईचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो जेंडर आहे तो जेंडर या ठिकाणी तुम्हाला मेल फिमेल तो मेन्शन करायचा आहे. त्याची जी कास्ट आहे मित्रांनो ती कास्ट देखील तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. तुमचा जो ब्लड ग्रुप आहे तो ब्लड ग्रुप तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर रिलेशन विथ पर्सन या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी अपंग व्यक्तीसोबत जर कोणी एखादी व्यक्ती असेल म्हणजे तो अपंग व्यक्ती मतिमंद असेल किंवा अज्ञान असेल किंवा 18 वयोगटापेक्षा लहान असेल तर मित्रांनो अशावेळी त्या व्यक्तीसोबत जो व्यक्ती आहे त्याचे रिलेशन विथ पर्सन म्हणजे त्याचे नाव या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहे, त्यांचे नाते मेन्शन करायचे आहे. आणि तसं काही नसेल, स्वतः अर्जदार हा अपंग व्यक्ती असेल तर तुम्ही इथं सेल्फ देखील असा निवडू शकता. त्यानंतर त्याच्यासोबत जो व्यक्ती आहे त्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर त्याचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला अर्जदाराचा लेटेस्ट पासपोर्ट आकाराचा फोटो, ज्याचा आकार हा केबीमध्ये 15 ते 100 केबीच्या दरम्यान असावा. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह फोटो घेतला तर अत्यंत चांगलं होईल. त्यानंतर तुम्हाला बाजूला अर्जदाराचा सिग्नेचर किंवा थंब या ठिकाणी स्कॅन करून 3 ते 30 केबीच्या दरम्यान साईज ठेवून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटोच्या साईज कशा सेट करायच्या आहे जाणण्यासाठी आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला त्याबाबत माहिती मिळेल. त्यानंतर ऑप्शनल डिटेल यामध्ये व्यक्तीचे उत्पन्न, त्याचे शिक्षण आणि तो व्यक्ती नोकरदार आहे का बेरोजगार हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटी कार्ड यामध्ये शक्यतो आधार कार्ड हा पर्याय निवडावा आणि या ठिकाणी तो स्कॅन करून 10 ते 500 केबीच्या दरम्यान सेव्ह करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. खाली आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करून तुम्हाला खाली ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जो आधार कार्डवर ॲड्रेस आहे सेम तोच ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पाहून मेन्शन करायचा आहे. त्यानंतर खाली डिसॅबिलिटी डिटेल्स यामध्ये तुम्हाला अपंगत्वाचे प्रकार दिले आहेत. जो त्या अर्जदार अपंग व्यक्ती संबंधित अपंगत्व प्रकार असेल तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. खाली अपंगत्व कशामुळे आले हे देखील निवडायचे आहे. अपंगत्व जन्मापासून आहे का की ॲक्सिडेंटली त्याला अपंगत्व आले, किंवा एखाद्याला आजारामुळे देखील अपंगत्व येतं, किंवा एखाद्याला काही औषधामुळे इन्फेक्शन झाल्यामुळे देखील अपंगत्व येतं. जे कारण असेल तुम्ही या ठिकाणी ते मेन्शन करा. तर मी या ठिकाणी कंजेनिटल अर्थात जन्मजात हा पर्याय या ठिकाणी निवडत आहे. त्यानंतर डिसॅबिलिटी बाय बर्थ हे निवडून नंतर do you have a disability certificate तर ह्या ठिकाणी तुम्हाला नाही करायचं आहे, म्हणजे आपल्याकडे कोणतेही सर्टिफिकेट नाही असं या ठिकाणी गृहीत होतं. त्यानंतर खाली तुम्हाला हॉस्पिटल फॉर असेसमेंट यामध्ये आपल्या तालुक्यातील शहरातील जे गव्हर्मेंट हॉस्पिटल तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे ते गव्हर्मेंट हॉस्पिटल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा व्यवस्थित पाहून या ठिकाणी मेन्शन करायचा आहे.
त्यानंतर खाली सबमिट या नावावर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भरलेला अर्ज तपासण्याची संधी मिळेल. अर्ज व्यवस्थित भरला का ते तपासून तुम्हाला फायनल कन्फर्म ॲप्लिकेशन या नावावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर एक क्वेश्चन टाईप एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यस यावरती टिकमार्क करायचे आहे. त्यानंतर खाली यस यावरती क्लिक करून तुमचा जो अर्ज आहे या ठिकाणी यशस्वीरित्या सबमिट होऊन जाईल. त्यानंतर download application and download receipt याचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल. त्यावरती क्लिक करून तुम्हाला अर्ज आणि पावती या ठिकाणी प्रिंट काढून दोन प्रतीमध्ये या प्रिंट काढायच्या आहे आणि संबंधित अपंग व्यक्तीला देऊन त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवायचे आहे. जे आपण ऑनलाईन अर्ज भरतेवेळेस हॉस्पिटल निवडले होते त्या ठिकाणी आवक जावक विभाग असतो, त्यामध्ये जाऊन हे जे दोन प्रती आहे ते सबमिट करायचे आहे. एका प्रतीवर OC घेऊन तुम्हाला या ठिकाणी ते ऑफिसर किंवा क्लर्क जे आवक जावकमध्ये आहे ते तुम्हाला एक निश्चित दिनांक देतील. त्या दिनांकाला तारखेला जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे मेडिकल आहे ते मेडिकल चेकअप करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हॉस्पिटलला भेट द्यायची गरज नाही. 10 ते 15 दिवसामध्ये तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते ऑनलाईन इश्यू होते. तर मित्रांनो, सर्व तपासणी करून जिल्हा वैद्यकीय अधिकारी कमीत कमी 10 ते 12 दिवसामध्ये तुमचे जे ऑनलाईन अर्ज आहे त्यावरती कारवाई करून तुमचा जो अर्ज आहे तसा मंजूर करतील आणि SMS देखील तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मेडिकल झाल्याच्या 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही तुमचे जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते डाउनलोड करू शकता. ते अशा प्रकारे. त्यासाठी तुम्हाला पुन्हा swavalambancard.gov.in या वेबसाईटवर यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला उजव्या बाजूला download your disability certificate and card हे पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर लॉग इन बॉक्स ओपन होईल. यामध्ये तुमचा जो ॲप्लिकेशन अर्ज क्रमांक आहे तो अर्ज क्रमांक अर्थात एनरोलमेंट नंबर तुम्हाला या ठिकाणी कॉपी करून या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. खाली अर्जदाराचा जो जन्मदिनांक आहे तो तुम्हाला टाकून खालील कॅप्चा जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेंट लॉग इन या ठिकाणी अशा प्रकारे ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड सर्टिफिकेट अँड कार्ड नावाचा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि दिव्यांग प्रमाणपत्र तुमचे डाउनलोड करा आणि दिव्यांग व्यक्तीला त्याची कलर प्रिंट काढून आणि ID card बनवून द्या. तर अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करून तुम्ही डिसॅबिलिटी सर्टिफिकेट अर्थात दिव्यांग प्रमाणपत्र सहज काढू शकता. हे प्रमाणपत्र काढल्यानंतर अपंग व्यक्तींना नोकर भरतीमध्ये विशेष आरक्षण असते. तसेच त्या दिव्यांगजनांना शासनामार्फत संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 1500 रुपये प्रति महिना हे मानधन दिले जाते. तसेच जिल्हा परिषद किंवा नगरपालिका या अंतर्गत विशेष योजनांचा डायरेक्ट आर्थिक लाभ देखील प्रतिवर्षाला या दिव्यांग प्रमाणपत्रधारक व्यक्तींना दिला जातो. तसेच शासकीय प्रकल्पामध्ये किंवा टेंडर देण्यामध्ये आणि इतर योजनांमध्ये अपंग प्रमाणपत्रधारकांना विशेष सवलती या दिलेल्या असतात. तर अशा प्रकारे आज आपण दिव्यांगाचे प्रमाणपत्राबाबत A to Z माहिती पाहिली. या व्यतिरिक्त काही माहिती हवी असल्यास आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला भेट द्या. चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ दिव्यांगामध्ये नक्की शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.